आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून मंजूर 17,28,000 रुपयांच्या निधीतून रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ.
निपाणी मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार तसेच मुजराई खात्याच्या माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून आणि माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या सहकार्य प्रयत्नातून PREDP TP विना निर्बंधित फंडातून 17,28,000 रुपयांचा निधी मंजूर झाला असून निपाणी तालुक्यातील भोजवाडी गावामध्ये गिरगोंडा पाटील यांच्या घरापासून ते नदी रोडपर्यंत 500 मीटर लांबीच्या रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ करण्यात आला असल्याची माहिती हालशुगरचे संचालक श्री श्रीकांत बन्ने यांनी दिली.
ಇವತ್ತು ಭೋಜವಾಡಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯ ಭೋಜವಾಡಿ ಗ್ರಾಮದ ಒಂದು ರಸ್ತೆ, ಮುಖ್ಯ ರಸ್ತೆಯಿಂದ ಭೋಜವಾಡಿ ರಸ್ತೆ ನಿರ್ಮಾಣ ಕಾಮಗಾರಿಗೆ PRED ಒಂದು ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯತಿ ಅನಿರ್ಬಂಧಿತ ಅನುದಾನ 17,28,000 ಅನುದಾನ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಸಮಸ್ತ ಎಲ್ಲ ಭೋಜವಾಡಿ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯ ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಣ್ಣವನಿಯವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
शुभारंभ प्रसंगी 17,28,000 रुपयांचा निधी मंजूर करून भोजवाडी येथील रस्ता विकास कामाला चालना दिल्याबद्दल कर्नाटक राज्य रयत संघटनेचे नेते श्री रमेश पाटील यांनी उपस्थित सर्वांकडून आमदार तसेच मंत्री सौ शशिकला जोल्ले आणि माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांचे आभार मानले.
जवळजवळ 17 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. ते आमची भोजवाडीमध्ये दर्जेदार रस्ता व्हावा आणि मी प्रथम भोजवाडी ग्रामस्थांच्या वतीने अण्णा वहिनींना धन्यवाद व आभार मानतो त्यांचे.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते नारळ वाढवून JCBचे पूजन तसेच कुदळ मारून करण्यात आलेल्या रस्ता कामाच्या शुभारंभ प्रसंगी भोज ग्राम पंचायत सदस्य श्री शरद पाटील, हाल शुगरचे संचालक श्री मिथुन पाटील, कंत्राटदार श्री लक्ष्मण पाटील, PKPS संचालक श्री संतोष माळी
यांच्यासोबत मान्यवर शिवगौडा पाटील, मलगोंडा पाटील, अन्नासो पाटील, पोपट पाटील, विनोद संकपाळ, संजय पाटील, प्रमोद पाटील, सुरेश पाटील, प्रवीण मुराबट्टे, सतीश मस्ते तसेच भोज आणि भोजवाडी येथील लोकनेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ बांधव उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजवाडीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.